तिकडे धाराशिवमध्ये महापालिका निवडणूक जरी होणार नसली तरी जिल्हा परिषद निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीतल्या दोन आमदारांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. आमदार तानाजी सावंत आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील हे आमने सामने आलेले आहेत. तानाजी सावंतांनी ढोकीतील सहकारी साखर कारखान्यावर मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्याच्या माध्यमातून बोलताना त्यांनी राणा पाटलांवर जोरदार हल्लाबोल केलाय. उंट, बेडूक अशा शब्दांचा उल्लेख करत त्यांनी राणा पाटलांना डिवचलंय. एकीकडे नगरपालिका निवडणुकीमध्ये महायुती एकत्र लढलेली आपल्याला पाहायला मिळालेलं होतं, मात्र आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये महायुतीमध्येच अर्थात तानाजी सावंत आणि राणा पाटलांमध्ये जुंपणार का आणि ओमराजे या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठे असणार आहेत, जाणून घेण्यासाठी पाहूयात हा एक रिपोर्ट. धाराशिवमध्ये महायुतीच्या आमदारांमध्ये जुंपली. राणा जगजितसिंह पाटलांवर तानाजी सावंतांचा घणाघात. धाराशिवमध्ये महायुतीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांनी थेट भाजपचे नेते आणि आमदार राणा जगजितसिंह पाटलांवर टोकाची टीका केली आहे. राणा जगजितसिंह पाटील सत्तांतर होताच दुसऱ्या पक्षात जाणारा पहिला उंट असेल अशी टीका सावंत यांनी केली आहे.
तो उंट आपल्या मंडपात घेतला भाजपवाल्यांनी, पण त्यांना माहित नाही एक दिवस हाच उंट सत्तांतर झाल्याबरोबर दुसऱ्या मंडपात जाणारा हा पहिला उंट असेल या जिल्ह्याचा.
विधानसभा निवडणुकीपासूनच तानाजी सावंत शांत होते. सावंतांनी भूमपरंड्यामधून आपली ताकद दाखवून दिली आहे, पण सततच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे मंत्रिपदानं त्यांना हुलकावणी दिली. यानंतर नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद निवडणुकीतही तानाजी सावंतांना कोणतीच जबाबदारी मिळाली नाही. त्यामुळे तानाजी सावंतांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि भाजपचे नेते राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर टीका करून तोंडसुख घेतलंय. राणा जगजितसिंह पाटील हे मुख्यमंत्री फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे धाराशिवमध्ये शिंदे गटाला दुय्यम वागणूक दिली जात असल्याची खंत सावंत यांनी व्यक्त केली आहे. यावरूनही तानाजी सावंतांनी भाजपवर निशाणा साधलाय.
तो उंट आपल्या मंडपात घेतला भाजपवाल्यांनी, पण त्यांना माहित नाही एक दिवस हाच उंट सत्तांतर झाल्याबरोबर दुसऱ्या मंडपात जाणारा हा पहिला उंट असेल या जिल्ह्याचा. हे भाजपने ओळखलं पाहिजे. गद्दारी ही रक्तातच आहे, तो कुठल्याच पक्षाचा नाही. उद्या हा महायुतीचं सरकार जाऊ द्या किंवा कुठली अडचण येऊ द्या महायुतीच्या सरकारला आणि आघाडीचं सरकार किंवा कुठली काही नवीन समीकरण जुळू द्या, पहिला उडी मारणार हे बेडूक असेल हे तुम्हाला सांगतो. कारण तत्व आणि नियत या दोन्ही गोष्टीचा अभाव असणारी माणसं आहे. विचार हा प्रकार नाही.
विधानसभा निवडणुकीपासून काहीसे शांत असणारे तानाजी सावंत आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. मात्र थेट राणा जगजितसिंह पाटलांविरोधात शड्डू ठोकल्यामुळे राजकीय वातावरणही चांगलंच तापलंय. तानाजी सावंत थेट भाजपवर हल्लाबोल करतायत, मात्र राणा जगजितसिंह पाटलांनी अद्याप तरी मौन बाळगलंय. पण महायुतीचेच दोन आमदार आमनेसामने आल्यामुळे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपा आणि शिवसेनेतील संघर्ष अटळ मानला जातोय.
Omkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.